शब्दस्पर्श, मोनिका गजेंद्रगडकर. पुण्याला माहेरी गेलं की वाड्यात पाऊल ठेवताना पुणे महानगरपालिकेने वाड्यावर लावलेल्या नील फलकाकडे हमखास लक्ष जाते. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत या वास्तूत प्रसिद्ध लेखक विद्याधर पुंडलिक राहत होते, असा त्यावरचा मजकूर. माझी मान अभिमानाने उंच होते. नेत्र जरा ओलावतात. आमचा तो पूर्वीचा हॉल डोळ्यासमोर येतो. लेखकांच्या वर्दळीने गजबजलेला. वेताच्या ऐसपैस खुर्च्यांवर पडलेली दरवाजातून आत येणाऱ्या कोवळ्या उन्हाची तिरीप. कोपऱ्यातल्या स्टँडवर आईने केलेली पुष्परचना. भिंतीवरच्या थर्माकोलवर लावलेली ग्रीटिंग्स. हॉलमध्ये बसलेली अनेक लेखक मंडळी. आलटून पालटून येणारी. आनंद यादव, जयवंत दळवी, सुभाष भेंडे, श्री ग माजगावकर, शांताबाई, ना ग गोरे, वि ग कानिटकर, पाडगावकर, श्री ज जोशी, श्रीपू, श्रीनिवास कुलकर्णी, आणखीही कितीतरी. त्यांच्या रंगलेल्या चर्चा, झडणारे वादविवाद, हास्यविनोद. आईने वारंवार चढवलेले चहाचे आधण. अण्णा आईलाही गप्पात बोलावतात. एका खुर्चीत ते बसलेले. त्यांच्या मांडीवर आमची कुनी मांजरी आहे. ते तिच्या गळ्याखाली खाजवत लेखक मित्रांशी बोलत आहेत. हॉलचं हे वैभवशालीपण आता संपून गेलंय. अण्णांचं व्यंकटेश माडगुळकर यांनी केलेलं अखेरचं पेंटिंग भिंतीवर आहे. अण्णा गेल्यानंतर लावलेलं. पस्तीस वर्षे तसंच तिथेच. त्यांची पुस्तकंही आहेत तशीच तिथेच. अण्णांचं अस्तित्व, त्यांच्या खुणा अशा तशा आहेतही, पण ते नसल्याची सवय आता होऊन गेलीय. तरीही या वास्तूत शिरताना मी पूर्वीची मोनिका पुंडलिक खरं तर अण्णांची चिऊ होऊन जाते. आता मोनिका गजेंद्रगडकर हे माझं नाव रूढ नि सवयीचं होऊन गेलंय. लहान असताना नाव उच्चारताच समोरून हमखास प्रश्न यायचाच, म्हणजे विद्याधर पुंडलिकांची तू मुलगी? समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर उमटलेलं अप्रूप पाहणं फार सुख देऊन जायचं. वडील नामवंत लेखक असण्याचं नि त्यांचं नामवंतपण मिरवण्याचं सुख मी फार लहानपणापासून असं ना तसं अनुभवत होते. पण त्याचा नेमका अर्थ मात्र मोठी होत गेल्यावर, त्यांच्या एक एक कथा लेखन वाचत गेल्यावर समजत गेला नि मी आता लिहू लागल्यावर तर माझ्या वडिलांचं ते सर्जक लेखकपण मला अधिक नव्याने नि वेगळ्या परिमाणांनी आकळता येऊ लागलं. पण दुर्दैवाने ते मात्र फार लवकर निघून गेल्यामुळे त्यांच्या माझ्यातला हा लेखकीय संवाद कधी घडलाच नाही याची फार हळहळ वाटते.
तशी माझी प्रत्येक कथा लिहून झाल्यावर मला ती अण्णांनी वाचावी असं कायम वाटतं. अकाली निधन पावलेले कथाकार नाटककार जयंत पवार यांनी आपल्या एकुलत्या मुलीसाठी लिहून ठेवलंय की माझे शब्द ही तुझी भावंड आहेत. किती यथार्थ भावना आहे ही एका लेखक वडिलांची. खरोखरच जेव्हा लेखक वडील म्हणून लाभतात तेव्हा शब्द, अक्षर, भाषा, पुस्तकं यांच्या ध्वनींनी, नादाने, स्पर्शांनी घर सजलेले, भरलेले, भारलेले असते. तसेच आमचे घर होते. मध्यमवर्गीय, साधंसुधं पण कला जाणीवांनी समृद्ध असं घर. या घराबरोबरच मला इतर मैत्रिणींपेक्षा वेगळे नि असामान्य वडील लाभले आहेत याचीही कळत नकळत जाणीव मला होती. माझ्या वडिलांचं माझ्याशी वागणं, बोलणं इतर घरातल्या मुलगीनी वडिलांसारखं नव्हतं. विशेषतः ज्या काळात मुलगी म्हणून माझ्या मैत्रिणींवर जी थोडीफार बंधनं असायची तशी कुठलीच माझ्यावर नव्हती. मला माझे वडील डोळ्यांसमोर दिसायचे ते अगदी एकटे होऊन सतत कागदावर लिहित असलेले. विचारमग्न, तन्मय, तद्रूप अशी त्यांची ती मुद्रा होती. माझे हे असे वडील मला जगावेगळे वाटायचे. त्यांचं साहित्यिक असणं नि विद्यापीठात शिकवणं या गोष्टींचा सुप्तसा अभिमान वाटायचा. एकाग्रतेने आपल्या छोट्याशा टेबलावर लिहित बसलेल्या माझ्या वडिलांचं, अण्णांचं ते रूप मला आगळं वेगळं वाटायचं. दुसरं मोहित करायचं ते त्यांचं नम्रपण. ते इतके साधे सज्जन की त्यांचं नामांकित असणं बाहेर वावरतानाही जरासुद्धा नसायचं, तर घरात काय असणार? आणखी एक मला त्यांचं वेगळेपण वाटायचं ते त्यांचं गाणं ऐकताना. अंघोळ करताना त्यांची अशी काही गानसमाधी लागायची. आळवून आळवून ते ज्योत्स्ना भोळ्यांचं बोला अमृत हो बोला ही भैरवी गायचे. कधी मास्तर कृष्णरावांची एकामागून एक गाणी. वसंतराव देशपांड्यांसारखा त्यांचा पातळ सानुनासिक आवाज होता. अण्णांच्या अशा या कलावंत व्यक्तित्वाची प्रतिबिंब आमच्या घरात इथे तिथे उमटलेली होती. इंग्रजी मराठी पुस्तकांनी आमच्या घराचे कोपरे न कोपरे व्यापलेले असत. शिवाय संगीत, चित्रकला, सिनेमा, नाटक आदी कलांचा आस्वाद घ्यायला लावणं, त्यानंतर त्यातल्या सौंदर्यावर आवर्जून बोलणं, चांगलं वाचलेलं मुलांना वाचून दाखवणं, ते वाचायला लावणं, असं सगळं घरचं वातावरण होतं. माझ्या दोन्ही भावांपेक्षा, अश्विन संजय यांच्यापेक्षा अण्णांना माझ्यावर एखाद्या कलेचा संस्कार व्हावा असं फार वाटायचं.
मी चार चौघींसारख्या रुळलेल्या वाटेने न जाता एखादी कला आत्मसात करावी नि त्यात हरखून जावं, स्वतःला विसरून रमून जावं, वाटल्यास त्यात नाव कमवावं. मला त्यांचं हे म्हणणं रोमॅन्टिक वाटायचं. अशीच एकदा वाड्यात मैत्रिणींमध्ये खेळत असताना त्यांनी मला बोलावून थेट सतारीच्या क्लासमध्ये नेलं नि नाव घातलं. म्हणाले, मोठी होशील तेव्हा खेळणं संपून जाईल, पण सतार वादनाची कला मात्र तुला कायम आनंद देत राहील. मी तुला दिलेली ही या कलेची भेट आहे समज. माझ्या हातात सतारीसारखी अवघड कला आली ती माझ्या या जगावेगळ्या रसिक, कलाप्रेमी, कलावंत मनाच्या वडिलांमुळे. मला आठवतच नाही अण्णा कधी मला अभ्यासावरून रागावल्याचं. ना कधी आठवतं त्यांनी माझं प्रगतीपुस्तक तपासून मला अभ्यासासाठी तंबी दिल्याचं. हा माझा सतारीचा रियाज मात्र मी चुकवता कामा नये हा त्यांचा आग्रह. अण्णांची आठवण झाली की आजही माझ्या डोळ्यांसमोर अण्णांची आपल्या लेकीकडे कौतुकाने ओथंबलेली ती नजर आठवत राहते. मी सतारीचा रियाज करते आहे नि अण्णा माझा रियाज डोळे मिटून ऐकत समोर बसले आहेत. एखादी जागा माझ्या हातातून सुंदररित्या निघाल्यावर ते वाह पोरी असं म्हणतात. किती गोड हात आहे तुझा. मग स्वतः ती जागा गुणगुणतात नि मला गाऊन सुचवतात. चिऊ, अशी निषादावरून तू मींड घेऊ शकलीस तर? मी ती जागा घेऊ पाहते. अण्णांच्या डोळ्यातलं कौतुक आता ओलावतं. आमच्यातल्या संवादाची ही सुरेल हार्मनी होती. अशा आमच्या किती वेगवेगळ्या संवादांच्या हार्मनी होत्या. अशीच एक. त्यांच्यासमोर मी बसले आहे, पॅड घेऊन. पॅडच्या चिमट्यांना अडकवलेले कोरे कागद. अण्णांची कथा चालू आहे. ते विचार करकरून शिणलेले. ते एक एक शब्द विचार करून सांगत आहेत. असं नको असं म्हणत लिहिलेल्या ओळींवर काट मारायला लावत आहेत. मध्येच ते मौनात जातात. मी त्यांच्यासमोर जणू नाहीच आहे. ते एकटेच आहेत. त्यांच्या भोवती कथेचं रिंगण तेवढं. खूप वेळ त्यांचा विचारच चालू आहे. मी कंटाळून पेनाशी चाळ्या करत बसले आहे. मध्येच ते मला मोठ्यांदा वाचायला सांगतात. मी नीरसपणे दोन पाच झालेल्या ओळी वाचते. ते मला विचारतात, येतोय अंदाज कथेचा?
मी कंटाळून फक्त मान डोलावते. ते हसतात, म्हणतात, चिऊ, मला समजतंय, मैत्रिणी वाट पाहतायत तुझ्या, लक्ष तिकडे लागलंय तुझं, पण तुझ्या या वाईट अक्षराच्या लेखक बापाला तुझ्या वळणदार अक्षराची गरज आहे, करशील ना मला मदत? ते म्हणतात. मी खुश होते, पण तोपर्यंत अण्णा पुन्हा शांत होऊन विचारात. त्यांचं मूक होणं आणि मी त्यांच्या शब्दांची वाट पाहत राहणं. आणखी एका संवादाची ही हार्मनी. आमच्या मांजरीला पिल्लं होणार असतात. ती विचित्र आवाज काढत माझ्या जवळ जवळ करत राहते. मी तिच्याकडे पाहते आहे, काय करावं असं म्हणत. कळांच्या वेदना तिला सोसवेनाशा होत आहेत. अण्णा तिला बघून मला म्हणतात, नुसती कोरडी बघू कशी शकतेस तू अशी? एक स्त्री आहेस ना, मार्दव कसं नाही तुझ्यात? तिला जवळ घे ना, तिच्या वेदना समजून घे. हे मला आई नाही तर कोमल आतड्याचे माझे वडील सांगतायत. माझ्याही पेक्षा ते हळवे होते. त्यांच्या संवेदनशीलतेने मी मनात हलून जाते. आणखीही एक आणखीही एक त्यांच्याकडून माझ्यात उतरलेला राग. उतरलेला की वारसा हक्काने घ्यावा तसा मी घेतलेला. जसा त्यांचा अव्यवस्थितपणा, वेंधळेपणा आणि आळशीपणाही त्याच हक्काने कदाचित सोयीने घेतलेला. अण्णांना वाटतं मुलीच्या जातीला इतका संताप बरा नव्हे, इतका अव्यवस्थितपणा. ते मला रोज घरावर नजर फिरवून घराची आवरासावर करण्याची शिस्त लावू पाहतात. मला त्याचा जाच वाटतो. मी तणतण करते. त्यावर अण्णाही रागवतात. मी अशीच आहे. मी तीव्र चिडून म्हणते नि दानकन दरवाजा आपटून बाहेर कॉलेजात निघून जाते. माझं लेक्चर संपतं. दार उघडून प्राध्यापक बाहेर पडतात. मी पाहते तर अण्णा वर्गाबाहेर उभे आहेत, माझी वाट पाहत. मी बाहेर येते. अण्णा पुढे होतात. माझ्या खांद्याभोवती हात टाकून किंचित जवळ घेत म्हणतात, मला माफ कर चिऊ, मी खूप रागावलो तुझ्यावर, विसरून जा. पण माझा राग वाईट आहे, तू तो घेऊ नकोस. मी खजील होऊन त्यांना म्हणते, मीही चुकले अण्णा. आणि आमच्या दोघांमधला हा संतापाचा धागा दोघांना एकमेकांशी घट्ट जोडून ठेवतो. असे कित्येक धागे त्यांच्या माझ्यात होते.
त्यांचे हाडवैर गणिताशी, तसंच माझाही उभा दावा गणिताशी. दहावीला गणिताचा पेपर अत्यंत वाईट गेल्यावर मला आईपेक्षा अण्णांच्या सहानुभूतीचं भरघोस माप मिळालं. मी घरी रडतच आले तर अण्णा मला हसत म्हणाले, आपल्या दोघांचा शत्रू एकच आहे, तो गारद करणारच आपल्याला. हार मानायची, काय करणार? पास होशील ना, मग झालं तर. अण्णांमधला हा उमदेपणा वडीलपणा पलीकडे जात आमच्याशी निरंतर मैत्र जोडत असे. त्यांच्यातलं लाघव, त्यांच्यातला मिश्किलपणा यामुळे हे मैत्र खुलं मोकळं होतं. आम्हा मुलांना आधार नाही तर उबदार सोबत करणारं असं हे मैत्र. आमच्या घरात अण्णा आमचे वडीलधारे वगैरे नाही तर ते असे आमचे साथी होते. म्हणूनच त्यांचा दरारा धाक कधी वाटलाच नाही. इतर वेळी अतिसंवेदनशील वाटणारे अण्णा निर्णयाच्या क्षणी अशी काही निश्चित भूमिका घेत त्यावर ठाम राहत की आम्हा मुलांवरचं दडपण कमी होऊन आम्ही निश्चिंत होऊन जात असू. माझ्यासमोर आणखी एक त्यांचं रूप प्रभावित करणारं आहे ते एका पुरुषाचं. हा पुरुष माझ्या आईचा नवरा असूनही त्याने स्वतःमधला पुरुषी अहम तिच्याशी वागताना कधी चुकूनही उफाळून वर येऊ दिला नाही. ते जितके भावनाप्रधान तितकी आई कणखर. ते काहीसे रोमॅन्टिक तितकी ती व्यवहारी. ते जितके निराशावादी तितकी ती आशावादी. परस्पर विरोधी एकमेक, पण त्या दोघांची साथ संगत म्हणजे दोन टोकांना जोडणारा एक नक्षीदार देखणा अक्ष होता. आईची उपजत शहाणीव अण्णांनी ओळखली, त्याची कायम वाहवा केली. तिची उत्साही जीवनाभिमुखी दृष्टी त्यांना फुलवत राहिली नि त्या आधारे ते चालत राहिले. तिने त्यांना ओळखले तर त्यांनी तिला पुरतं जाणलं. हे जाणणं हीच त्यांच्यातल्या उदारमतवादी पुरुषाची खूण होती. जीवनाला प्रगल्भतेने समजून घेणाऱ्या या लेखकाच्या आपल्या कथांमधून उभ्या केलेल्या स्त्री व्यक्तिरेखा कणखर धीट आहेत. त्यांना स्वतंत्र ओळख आहे ती म्हणूनच. नि बरोबरीने कथांमधल्या पुरुष व्यक्तिरेखाही टिपिकल पुरुषी साच्यातल्या नाहीत, त्याही म्हणूनच. त्यांच्यातलं मनस्वी लेखकपण ठेव्यासारखं जपणाऱ्या आपल्या पत्नीचा त्यांनी कायम आदर केला. तिनेही त्यांचे शब्द गर्वाने मिरवले. त्यांचं लेखन त्याच मनपूर्वकतेने नि कौतुकाने उतरवून घेत स्वतःला लेखिका होईपर्यंत तिनं वाढवत नेलं. तिच्या या अशा वाढण्यात अण्णांच्या उदार पुरुषार्थाचाही एक अर्थ आहे. आणि तिच्या साथीने त्यांनीही स्वतःतलं पुरुषपण घडवलं ते तिला आपली सई करून, मैत्रीचं संवादी नातं निर्माण करून.
अण्णांची लेखन निर्मितीची प्रक्रिया पाहतच मी मोठी झाले. कथा सुचणं ते ती कागदावर उतरेपर्यंतची त्यांची घालमेल मी पाहिलीये. या काळात त्यांच्या जीवाला स्वस्थताच नसे. विचार चिंतन करून करून ते अखेरीस कॉटवर धाडकन अंग टाकत. दमलेलं शिणलेलं त्यांचं शरीर, मन, डोळे हेच सांगत की मी लिहीन ते व्रतस्थपणे. माझी प्रत्येक कथा वाखाणली जावी, ती मी लिहीन ती कसदारच. ते अतीव निष्ठेने लिहित. परत परत चिकाटीने शब्दांशी झगडत, मजकुराची जोडाजोडी, अचूक शब्दांच्या अर्थछटांचा मागोवा घेत. पुन्हा पुन्हा नव्याने मजकुराची मांडणी, अनुभवाला असोशीने भिडत. संपादकांचा एकीकडे तगादा सुरू असे, पण कथा परिपूर्ण वाटल्याखेरीज ते ती हातावेगळी करत नसत. स्वतःबद्दलची त्यांची ही असंतुष्टता, त्यांची ही पूर्णतावादी वृत्ती, त्यांचं हे अस्सल प्रातिभरूप मला त्यांच्या वडील रूपापेक्षा जास्त तेजस रूप वाटतं आणि तेच मला अधिक भावतही. आज माझ्या स्वतंत्र ओळखीपेक्षा त्यांची मुलगी म्हणून जेव्हा मला ओळखलं जातं तेव्हा मला एकदम लहान व्हायला मिळतं आणि मी पटकन लहान होण्याची संधीही घेते. समोर अण्णा कुडीत प्राण एकवटून निष्ठेने त्यांची कथा सांगत आहेत हे दृश्य दिसत राहतं मग मला. त्यांचं विचार करत करत बोलणं नि मी मात्र त्यांचे ते अंतरा अंतराने उच्चारले जाणारे शब्द उतरवताना कंटाळलेली. आत्ताची मी त्यांच्यासारखीच एका ध्यासाने लिहू पाहणारी. त्यावेळच्या लहान मला मी पाहत राहते. तेव्हा कुठे माझ्यात क्षमता होती समजण्याची की हे नुसते शब्द नसतात, या शब्दात कितीतरी अर्थ दडलेले असतात, शिंपल्यात तयार होणाऱ्या पाणीदार मोत्यांसारखे. अण्णांच्या शब्दांमध्ये एक अर्थ होता तर मला वाटत राहतं. त्यांनी तो त्यांच्या लेकीसाठी अव्यक्त असा लिहून ठेवला असेल. एका वळणावर असेच शब्द तुझी वाट पाहत थांबणार आहेत, जे तुला तुझी एक चिमुकली ओळख मिळवून देणार आहेत. त्यासाठीच तर आहेत चिऊ माझ्या शब्दांचे तुला होणारे हे स्पर्श, शब्दस्पर्श. त्यांच्या माझ्यातील संवादाची ही हार्मनी मला आम्हा बाप लेकीतील नात्याची सर्वांग सुंदर हार्मनी वाटते. धन्यवाद.